चाललो काय घरला, रस्ता लय खराब आहे, भेटू घरी गेल्या. हे घेतलंय आपण, तर लगेच जाऊ. चला बाबा, तर थोडा टाइम हो येतो. एक नंबर आहे, आवडीचं आहे, या एकदा भेट द्या. कोणत्या रोडला आहे माहित नाही. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं गावाकडचं कार्ट या ब्लॉग चॅनलवरती. मी शुभम इंगळे मनोपूर्वक स्वागत करीत आहे. तर आज रविवार साजरी करण्यासाठी आलात आपण SK hotel. तर खूप प्रसिद्ध हॉटेल आहे इथलं. बघूया, टेस्ट घेऊया खाण्याची. चला मग. <laughs> दरवाड. चला मग आपण निघायचं.
तर गाईज, आपण 40 किलोमीटरचा प्रवास तय करून निघालेलो आहेत एका हॉटेलला भेट देण्यासाठी. कारण की हॉटेलला भेट देण्याचं महत्त्व एकच की कारण की आम्ही निघालो धुरवड साजरी करायला. तर आमची फॅमिली आणि एक जणाची फॅमिली म्हणजे सरकारचे जावई म्हणजे पोलीस, त्यांच्यासोबत आपण निघालेलो आहोत हॉटेलवर.
आंब्याला आंबे नाही, शो पीस आंबे आहेत. गिरायकांना सगळ्यांना खाऊन टाकले असते.
SK हॉटेलपाशी आलोत आणि जागा हुडकीत बसायला.
तर आम्ही नंबर एक जागा धोंडत धोंडत निघालेलो आहोत. पोळी हा, हात वडणूक, हात वडणूक, कॅमेरा हलवायची. आले जेवायला, नुसते फोटो काढत बसले. प्रत्येक जण फोटोच काढायले. लिंब आणून ठेवले का, लिंबासोबत जेवण सुरुवात करावं का? आमच्या माघारी रोज येतात काय की इकडे तुम्ही जेवायला? आमच्या माघारी रोज येतात काय की इकडे जेवायला? हा?
तुमच्या माघारी ते फक्त कारभारीला जात होते,
कारभारी
कारभारी सगळं पाठ झालंय.
मुर्दाला खाऊन दिवसात जेवणाची सुरुवात.
रोज आलो असतं तर तिकडे दोन प्लॉट झाले असते का, इकडे अर्ध झालं असतं का?
मग इकडे रस्ता लय लक्षात ठेवलाय फिक्स. रस्ता लय लक्षात ठेवलाय.
का मी आंधळा का बाहेर?
बाजरीच्या भाकरीचा असा बुकना पाडला ना मित्रांनो, दोन भाकरी मस्तपैकी बोटी रस्सा हाणला बोकडाचा आणि निघालो तो वापस.
मध्ये जेवण झालेलं आहे आपलं, एक नंबर आहे. सगळ्याला विचारत कसं काय जेवण आहे इथलं. आणि इकडे यायचा आनंद वेगळाच चालू आहे बघा. पडतान पडतान
有人。
खेळा जुजू खेळा तुम्ही. हाय हाय, सकाळपासून हाय हायच लावले, काय मॅटर आहे? हाय हाय गाईज, एक नंबर रस्ता होता गाईज. दाबून आणलं मटन, चिकन आणि मटन वेगळं वेगळं आहे का कमेंट करून सांगा. पडली देव का सोडून.
हा. एवढं पण नको.
ला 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 उतर.
माझ्या वजनपेक्षा तुझ्या वजन जास्त आहे.
मामा मग मी चढाई होते खाली.
बचपना.
अरे, पूर्ण वजन टाकलंय मी.
<laughs> हा, आता उचल मला.
मला नाही उचलताय.
<laughs>
माझे पाय एवढे मोठे नाही तर.
पाय एवढे मोठे नाहीत, वजन नाही तुझं काही.
आणि मोठी असली तर केलं असतं, माझं वजन पण असतं तेव्हा.
देऊ का सोडून?
हा. ए, एवढं नको.
<laughs>
सोड.
आज आम्ही गुवाहाटीमध्ये आलतो जेवण करायला. एक नंबर. थांबतो, तू ये, तू खा.
धर.
आता देत नसतोय. <laughs> असल्या हॉटेलवर कुणाला यावं वाटायचं नाही गाड्या. हरणन, बगीचान, झाडन, जांभळीन, आंबेन, ओके मध्ये नियोजन आहे बरं का. जर कोणी खेकडे खाणार आलं, या वड्यातले धरून खेकडे खाऊ घालते ना वा. दिसायलेत बी इथं खेकडे. कोंबडा कसला मोठा आहे, विषय आहे का कोंबड्याचा. एक नंबर आहे, आवडीचं आहे. या एकदा भेट द्या. कोणत्या रोडला आहे माहित नाही, इथं दाखवलं. दादा वापस आपण जेवण करून वापस गाड्या गाडीला बस आपल्याला तर मित्रांनो, आपण एकदम फुल जेवण करून घरी आलो. एक नंबर जेवण होतं. कसं जेवण होतं?
एक नंबर.
एक नंबर. आमचीच कॉपी करायला केली. तर इथं येऊन थोडासा झोका खेळत आहोत आपण. तर चला मग, टाइम आहे दिवसभर आपल्यापाशी, तर झोका खेळूया. ओ, पोटातलं बाहेर येईन सगळं.
ह्याला विचार.
आता चालू केलं का? खूप सामना करीत करीत आलो आता घरापर्यंत. तर लय ऊन पडलंय मित्रांनो. जेवण एक नंबर होतं बरं का, खतरनाक जेवण केलंय आपण. तर आता झोपायचंच काम आहे. मी एकलाच आलोय पुढे, ऊन लागायले ना. आपल्या पैसे आपण रुपया बी खर्च केला नाही, पण आपल्या राणीसाठी आपल्याला खर्च करावा लागणार आहे 100 रुपये. तर संध्याकाळी जाऊत आपण गॅरेजवर. आले आले निवांत गाई झोप घेतली आपण. त्याच्यानंतर निघालो पाणी आणाय आणि गाडीचं कलस वायर टाकायला. चला मग जाऊया, आधी कलस वायर टाकून येऊया गॅरेजवर. आपलं काम आपल्यालाच करायला लागायला बाबा.
आहेत पोरं तरी करूत आपण. कलस वायर घेतले आपण, टाकूया आता वापस. मामूचा चांदणीचा पाण्यावर जोर दिसायला काम भाव काय नाही. मावशी पशी आलात आपण परत. टोय घेतले आपण, तर लगेच जाऊ. चला बाबा, तर थोडा टाइम हो येतो. मावशी माळव घेऊन निघाला, थोडस घेतलंय 4-5 दिवसापुरतं. मागच्या साईडला आहे माळव्याचं दुकान. बाबा घेते पाणी भरून इथं, तेच आपल्या रस्त्यावरच आहे. आपली मंडळी मित्रमंडळी काय येऊ शकत नाही आपल्याकडे, कारण की आपण लय गुवाहाटीमध्ये आहोत. तर चला मग आता पाण्याची बॉटल घेऊन भरून कलस वायर टाकले, बघत किती दिवस टिकते आता आपला कलस सोडणं. गचकन गचकन विषय गंभीर होते तिथंच. चाललो काय घरला, रस्ता लय खराब आहे, भेटू घरी गेल्यास. बोली गेलेत आहेत पुढे, तर आपल्याला जायचंय पुढे माग माग. चढ जास्त आहे, दगड उट्ट्या लागते, त्यामुळे उतरायला लावलं. तर आपण आहे तिकडे, चला मग जाऊया. तर मित्रांनो आपल्या शेळ्या, आमच्या शेळ्यात बरं का त्या विषय गंभीर करायचा. तर आता आलोत आपण घरी आणि आता होळी बघण्यासाठी जाणार आहोत आपण कुठेतरी. मला वाटतंय कोणी बोलीन नाही बोलीन काय सांगतात नाही. ज्यांच्यासोबत दिवसभर फिरलो त्याला फोन लावता आणि त्याच्या इकडे बघू साजरी करतेत का नाहीत होळी. तर मित्रांनो आम्ही गेल्या वर्षीचा होळीचा व्हिडिओ बघत बसलो होतो तिथं येऊन. तर यंदा काय नाही, मला वाटत नाही शक्य होईन आपल्याला बघायला भेटेल कुठली होळी पेटलेली आणि तिच्यात आपण नारळ फेकलेलं आणि पाणी गोल गोल फिरविलेलं. तर इथं येऊन बसलो तर आम्ही आईन मी. आणि तुम्हाला जर गेल्या वर्षीचा व्हिडिओ बघायचा असेल तर इथं लिंक देतो, बघा आणि धमाल मस्ती करा. तर मित्रांनो इतक्या अंधारात आलो का, तर आता तुम्हाला दाखवतो होळी. आणि ती होळी पेटलेली बघून तुमच्या मनाला असला जाळ लागेल ना, बघायचं काम नाही. हे बघा, हे होळी का काय, कोणीतरी खाली होळी पेटवली ती, तर सगळा डोंगरच जळत जायलाय. मला ही यंदाची होळी मरूपर्यंत लक्षात राहील आणि ह्या व्हिडिओमध्ये कैद करून घेतो ही होळी. अंधारात दिसत नसेल मी, पण बोललेलं ऐका तुम्ही. कुठं पेटले काय पेटले काय सांगता येत नाही, अचानक जाळ लागला. आम्ही तर आता होळी बी साजरी केली नाही, कारण इकडे गौऱ्याच भेटले नाहीत आम्हाला. असलं दिसतंय बघा डेंजर. तर भेटूया अशाच नवीन ब्लॉग सोबत, नवीन नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय बाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तुमचं काय मत आहे ह्या डोंगर पेटल्याबद्दल कमेंट करून नक्की सांगायला विसरू नका. बाय बाय. मला दिसत नाही.